नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणची तीस प्रश्नांची एक महत्त्वपूर्ण टेस्ट घेतलेली आहे. या टेस्टमधील सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे आहेत, त्यामुळे ही टेस्ट सर्वांनी शेवटपर्यंत सोडवायची आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, अंगार या शब्दाचा आपल्याला समानार्थी शब्द ओळखायचा आहे. अंगार या ठिकाणी एक शब्द आहे, तर अंगार या शब्दाचा आपल्याला समानार्थी शब्द ओळखायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन राहील अग्नी या ठिकाणी अंगार या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द होईल. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात, आकाश या शब्दाचा समानार्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? आकाश या शब्दाचा आपल्याला समानार्थी शब्द ओळखायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन राहील आकाश या शब्दाचा तारांगण या ठिकाणी योग्य समानार्थी शब्द होईल. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात, निशानात या ठिकाणी एक शब्द आहे, तर निशानात या शब्दाचा आपल्याला समानार्थी शब्द ओळखायचा आहे. निशानात या शब्दाचा समानार्थी शब्द पुढीलपैकी कोणता असेल? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक चार आहे निशानाथ म्हणजे चंद्र या ठिकाणी योग्य समानार्थी शब्द होईल. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात, आरंभ या शब्दाचा आपल्याला विरुद्ध अर्थी शब्द ओळखायचा आहे. आरंभ या ठिकाणी एक शब्द आहे, तर आरंभ या शब्दाचा आपल्याला विरुद्ध अर्थी शब्द ओळखायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आरंभ या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द शेवट या ठिकाणी आपला विरुद्ध अर्थी शब्द असेल. प्रश्न क्रमांक पाचवा पाहूयात, आयात या शब्दाचा आपल्याला विरुद्ध अर्थी शब्द सांगायचा आहे. आयात या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन राहील आयातच्या विरुद्ध अर्थी निर्यात या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सहावा पाहूयात, अपमान या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? अपमान हा एक शब्द आहे, तर अपमान या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन राहील अपमानचा विरुद्ध अर्थ सन्मान या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक सातवा पाहूयात, अनेक शब्दाबद्दल आपल्याला एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. तर या ठिकाणी काय विचारले बघा, काळ आणि वेळेचे अवधान राखून त्याप्रमाणे वागणारा त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? काळ आणि वेळेचे अवधान राखून त्याप्रमाणे वागणारा अनेक शब्दाबद्दल आपल्याला एक शब्द सांगायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन राहील प्रसंगावधान या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक आठवा पाहूयात, ज्याला कोणतीही उपमा देता येत नाही अनेक शब्दाबद्दल आपल्याला योग्य शब्द सांगायचा आहे. ज्याला कोणतीही उपमा देता येत नाही अनेक शब्दाबद्दल आपल्याला योग्य शब्द सांगायचा आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन राहील अनुपमेय या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक नववा पाहूयात. ज्याने खूप काही श्रवण केले आहे व त्यामुळे त्याला खूप काही माहिती आहे, अनेक शब्दाबद्दल आपल्याला एक शब्द सांगायचा आहे. ज्याने खूप काही श्रवण केले आहे त्यामुळे त्यांना खूप काही माहीत आहे, अनेक शब्दाबद्दल आपल्याला योग्य शब्द सांगायचा आहे. त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक होईल बहुश्रुत या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक दहावा पाहूयात. वृषभ या शब्दाचा आपल्याला योग्य अर्थ सांगायचा आहे. वृषभ या ठिकाणी एक शब्द आहे, तर वृषभ या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता असेल? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार बैल या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक अकरा पाहूयात. म्हणीचा आपल्याला योग्य अर्थ सांगायचा आहे. तर या ठिकाणी म्हण आहे कोल्हा काकडीला राजी, या ठिकाणी या म्हणीचा आपल्याला योग्य अर्थ सांगायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन राहील शूद्र माणसे क्षुल्लक लाभालाही भासळतात. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपला योग्य अर्थ होईल. प्रश्न क्रमांक बारावा पाहूयात. वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. त्या ठिकाणी वाक्यप्रचार आहे डोळ्याचे पारणे फिटणे हा एक वाक्यप्रचार आहे, तर योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन होईल नेत्रसुख घेऊन समाधान मानणे. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. ऑप्शन क्रमांक बारावा प्रश्न क्रमांक तेरावा पाहूयात. पाचावर धारण बसणे हा एक वाक्यप्रचार आहे, तर योग्य अर्थ आपल्याला सांगा पाचावर धारण बसणे. तर विद्यार्थी मित्रांनो, पाचावर धारण बसणे म्हणजे ऑप्शन क्रमांक चार अतिशय घाबरणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ होईल. प्रश्न क्रमांक चौदावा पाहूयात. अलंकारिक शब्दाचा आपल्याला योग्य अर्थ सांगायचा आहे. तर या ठिकाणी अलंकारिक शब्द आहे गोंड बंगाल, तर गोंड बंगाल अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राहील दुसऱ्यांना आकलन न होणारे. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपला योग्य अर्थ होईल. प्रश्न क्रमांक पंधरावा पाहूयात. हकीकत पोशवा खाना हे सर्व शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले ते शब्द आहेत? हकीकत पोशाख खाना हे सर्व शब्द कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले ते शब्द आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, हे सर्व शब्द फारसी या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले ते शब्द आहेत. प्रश्न क्रमांक सोळा पाहूयात. आहे, होता, गेला, आला हे सर्व शब्द कोणत्या प्रकारचे शब्द आहेत? आहे, होता, गेला, आला हे कोणत्या जातीचे शब्द आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, हे सर्व शब्द क्रियापद या जातीचे शब्द आहेत. प्रश्न क्रमांक सतरा पाहूयात. खालील शब्दातील आपल्याला भाववाचक नाम ओळखायचं आहे. खालील शब्दापैकी आपल्याला भाववाचक नाम ओळखायचं आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार होईल मोठेपणा या ठिकाणी भाववाचक नाम होईल. प्रश्न क्रमांक अठरा पाहूयात. मी चित्रपट पाहिला होता हे वाक्य खालीलपैकी कोणत्या काळाचं वाक्य आहे? मी चित्रपट पाहिला होता हे खालीलपैकी कोणत्या काळाचं वाक्य आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, हे वाक्य पूर्ण भूतकाळाचं हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस पाहूयात. क्रियापदावरून कोणता बोध होतो ते आपल्याला ओळखायचं आहे. तर या ठिकाणी वाक्य आहे हे ऐऱ्या गबाळ्याचे काम नव्हे. या ठिकाणी आपल्याला क्रियापदावरून कोणता बोध होतो ते आपल्याला ओळखायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन राहील योग्यता या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक वीस पाहूयात. तेवढी राहिलेले पाच वाक्य पूर्ण कर बरं हे खालीलपैकी कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? तेवढी राहिलेली पाच वाक्य पूर्ण कर बरं हे कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक एक राहील हे आज्ञार्थी वाक्य या प्रकारचं हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक एकवीस पाहूयात. वनिताश्रम या शब्दाची आपल्याला संधी ओळखायची. वनिताश्रम या ठिकाणी एक शब्द आहे, या शब्दाची आपल्याला संधी ओळखायची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक एक राहील स्वर संधीचं हे उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक बावीस पाहूयात. अंतकरण या शब्दाची आपल्याला संधी ओळखायची. अंतकरण या ठिकाणी एक शब्द आहे, या शब्दाची आपल्याला संधी ओळखायची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राहील विसर्ग संधी या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक तेवीस पाहूयात. स ला ते हे खालीलपैकी कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत? स ला ते हे प्रत्यय कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन दोन राहील चतुर्थी या विभक्तीचे स ला ते हे प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक चोवीस, गायरान हा शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या समासाचं उदाहरण आहे? गायरान हा शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या समासाचं उदाहरण आहे? गायरान. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक एक राहील तत्पुरुष समास या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पंचवीस, खरे खोटे हा खालीलपैकी कोणत्या प्रकारचा समास आहे? खरे खोटे हा खालीलपैकी कोणत्या प्रकारचा समास आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन राहील वैकल्पिक द्वंद्व या प्रकारचा तो समास आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस व दीर या शब्दाचा आपल्याला स्त्रीलिंगी शब्द ओळखायचा आहे. दीर या शब्दाचा आपल्याला स्त्रीलिंगी शब्द ओळखायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तर ऑप्शन क्रमांक दोन जाऊ या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सत्तावीस पाहूयात. समूह समूहवाचक शब्द आपल्याला ओळखायचा आहे. मुलींचा खालीलपैकी काय असेल? समूहवाचक शब्द आपल्याला ओळखाय मुलींचा खालीलपैकी काय असेल? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक घोळका या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, जर अभ्यास केला असता तर तू पास झाला असता या वाक्याचा आपल्याला प्रकार ओळखायचा आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, हे वाक्य मिश्र वाक्य या प्रकारचं हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस, त्याने हे चित्र काढले आहे. हे एक वाक्य आहे. या वाक्याचा आपल्याला प्रयोग ओळखायचा आहे. त्याने हे चित्र काढले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक एक कर्मणी या प्रयोगाचं हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक तीस, मज्जाव या शब्दाचा आपल्याला योग्य अर्थ पुढीलपैकी सांगायचा आहे. मज्जाव या शब्दाचा अर्थ पुढीलपैकी कोणता असेल? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन रासे ऑप्शन क्रमांक तीन बंदी या ठिकाणी मज्जाव या शब्दाचा अर्थ आहे. प्रश्न क्रमांक एकतीस, देशद्रोही या शब्दाचा आपल्याला विरुद्ध अर्थी शब्द सांगायचा आहे. देशद्रोही या शब्दाचा आपल्याला विरुद्ध अर्थी शब्द सांगायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती असेल किंवा राज्य उत्पादन शुल्क असेल, या सर्वांसाठी लागणारे अतिसंभाव्य प्रश्न आपल्याकडे अवेलेबल आहेत. जर कोणाला पाहिजे असतील तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर कॉल करून तुम्ही राज्य उत्पादन शुल्क, जिल्हा न्यायालय भरती आणि मागील सहा महिन्याचे चालू घडामोडी सर्वांना मिळतील. फक्त आणि फक्त नव्याण्णवमध्ये तुम्हाला सर्व नोट्स पण मिळतील.